नमस्कार मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे आपले GeoYatra Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण एका प्राचीन तीर्थस्थळाला भेट देण्यासाठी जाणार आहोत व त्याविषयी माहिती बघणार आहोत. आज सकाळी आम्ही सर्व परिवारासोबत त्या तीर्थस्थळाला भेट देण्यासाठी निघालो. मित्रांनो, ते प्राचीन तीर्थक्षेत्र अतिशय सुंदर अशा निसर्गाच्या सानिध्यात वसलेले आहे. ते बघण्यासाठी व त्याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा व GeoYatra Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, ते तीर्थक्षेत्र आपल्या नाशिक जिल्ह्यात इगतपुरी तालुक्यात कवनई या गावामध्ये आहे. ते तीर्थक्षेत्र आहे कपिलधारा, की जे अतिशय सुंदर अशा डोंगर रांगा व पर्वतांमध्ये वसलेले आहे. त्या ठिकाणी सुंदर असा निसर्ग आपल्याला बघायला मिळतो. मित्रांनो, या निसर्गसमृद्ध कवनाईमध्ये प्रवेश करताना गजानन महाराजांची तपोभूमी असलेले साधना केंद्र लागते. असे सांगितले जाते की समर्थ रामदास स्वामींनी च्या आदेशानुसार गजानन महाराजांनी येथील पंपा सरोवर परिसरात 12 वर्षे तपश्चर्या केली होती आणि ते त्यानंतर शेवगावला गेले होते. तो परिसर अतिशय शांत आणि सुंदर असा निसर्गाने नटलेला आहे. मित्रांनो, हे आहे कपिलधारा तीर्थक्षेत्र. असे म्हणतात की कुंभमेळ्याचे मूळ स्थान या ठिकाणीच आहे. पेशव्यांनी दिलेला ताम्रपट देखील या ठिकाणी बघायला मिळतो. सतयुगापासून येथे कुंभमेळा सुरू होता. 1755मध्ये या कुंभमेळ्याचे दोन भाग करण्यात आले. त्याचा पुरावा म्हणून या ठिकाणी माधवराव पेशव्यांनी दिलेला ताम्रपट देखील आपल्याला बघायला मिळतो. मित्रांनो, या कपिलधारा तीर्थक्षेत्राला सुंदर असा एक इतिहास आहे. सतयुगामध्ये शंकराच्या 24व्या अवतारांपैकी एक असलेला कपिल मुनी अवतार या ठिकाणी होऊन गेला आहे. कपिल मुनींनी वयाच्या 5व्या वर्षीच आपल्या मातेला कपिलधारा तीर्थावर संख्याशास्त्राचा उपदेश करून मोक्ष दिला आहे. त्यामुळे हे मातृगया तीर्थ म्हणूनही ओळखले जाते व या कपिलधारा तीर्थविषयी आपण या ठिकाणी अतिशय चांगली माहिती बघणार आहोत. या ठिकाणी सुंदर असे राम, लक्ष्मण, सीता यांचे मंदिर देखील आपल्याला बघायला मिळते. त्याचबरोबर हनुमानाचेही सुंदर असे मंदिर या ठिकाणी आपण बघू शकतो. मित्रांनो, या ठिकाणी सुंदर असं शिवलिंग असून मंदिरसुद्धा बांधण्यात आलेलं आहे. मित्रांनो, असे म्हणतात की या ठिकाणी सर्वप्रथम श्री राम प्रभू व श्री शिवशंकर भगवान यांची भेट देखील याच ठिकाणी झाली होती असं म्हणतात.
तसेच सर्व देवांची मंदिर देखील आपण या ठिकाणी छानपैकी बघू शकतो. मित्रांनो, कपिलधारा तीर्थावरती निर्मळ पाण्याचा एक अक्षय झरा आहे, तो हाच आहे. याचे पाणी गोमुखातून कुंडात येते. या ठिकाणी कपिलधारा नाव पडण्याचा उल्लेख कपिलोपनिषदात आहे. या ठिकाणी पाण्याची दोन कुंडे देखील आहे. ती दोन्ही कुंडे दगडी बांधकामात बांधली गेलेली आहे. मित्रांनो, या गोमुखातून वर्षभर स्वच्छ असं पाणी वाहत असतं. मित्रांनो, या तीर्थक्षेत्राविषयीची सुंदर अशी माहिती आपण या ठिकाणी असलेले महाराज यांच्याकडून सुंदर अशी सखोल अशी माहिती बघणार आहोत.
बोले सियावर रामचंद्र की
जय.
मैं महंत भरत दास श्री क्षेत्र कपिलधारा तीर्थ से यहाँ का महात्मा सुना। भगवान विष्णु के 24 अवतार माना जाता है। 24 अवतार में से पांचवा अवतार भगवान कपिल के नाम पर आता है। भगवान कपिल माता देवहूति को लेकर भारत भ्रमण करने निकले थे। घूमते फिरते जब यहाँ पहुँचे, देखे एकांत स्थान है, बिहड़ वन है, ऋषियों का काम रिसर्च करना है। रिसर्च करके यहीं पर बैठ गए और माता देवहूति को सांख्य शास्त्र, देह और आत्मा का तत्व वचन देने लगे। कथा सुना रहे थे, माता देवहूति को प्यास लगी। उन्होंने बोले कि बेटा मुझे जल चाहिए, तीर्थ चाहिए। तो जल के हेतु यहीं बैठ के तप किए से, तपोबल से भगवान कपिल इसी धारा को प्रकट किए थे। माता देवहूति ने इसी जल को पीकर संतोष हुई, वरदान दी कि इसी जगह पे जो भक्त आकर ये जल को आचमन करेगा, सेवन करेगा, स्नान जप तप व्रत स्वाध्याय कुछ किया तो मातृणी से उर्णी हो जाएगा। ऐसा वरदान दे के वैकुंठ गई थी और यहाँ से कपिल वन जाकर गंगा सागर में जल समाधि लिए थे। कपिल मुनि के नाम पे ये कपिल धारा, ठीक है।
एक मिनिट.
उसके बाद त्रेता युग आ गया। त्रेता युग में परमात्मा राम जी को 14 वर्ष वनवास हुआ था।
तापस वेश विशेष उदासी 14 वर्ष राम वनवासी। 14 वर्ष में जो 10 वर्ष 11 वर्ष जो है चित्रकूट बिताए थे। उसके बाद अगस्त मुनि के पास पहुंचे। अगस्त मुनि के पूछे कि हमको और 3 साल कहाँ बिताना है, तो उन्होंने पंचवटी नामक स्थान बताए, पंचवटी। तो वहाँ निवास कर रहे थे। तब उस समय रावण ने मारीच को लेकर हिरण बनाया था। माया रूपी हिरण के पीछे घूमते घूमते वो सीता का अपहरण किया। सीता जी का अपहरण हुआ और यहाँ आए थे ढूंढने के लिए। तो सीता मैया को ढूंढ रहे थे। शंकर भगवान और सती इसी रास्ते पर कैलाश जा रहे थे। तो देखिए परमात्मा राम जी सीता के विरह में व्याकुल है, समय ठीक नहीं है, दूर से नमस्कार किए और आगे बढ़ने लगे। तो उस समय सती को शंका हुआ कि आपको सारा दुनिया पूजा करते हैं, देव देव महादेव बोलते हैं, फिर आप दूसरे किसको नमस्कार किए। तो जा सुनाम बोल शंकर काशी देत सब सब गते विनाशी, जा सुनाम बर कळंग सौकी काशी मर्द जंतु अवलोकी। शंकर भगवान ऐसा सती को समझाए, सती समझती नहीं थी। बोले ठीक है, अगर समझ नहीं पा रहे हो तो परीक्षा ले लो। तो परीक्षा लेने के लिए सती जी ने सीता जी के रूप लेकर राम जी के सामने घूमने लगे। राम जी उनको पहचान लिए, बोले सती अभी शंकर जी के साथ में थे, अकेले कैसे यहाँ घूम रहे हो। तो इसी जगह पर उनका मोह दूर हुआ था। भगवान शिव और भगवान राम जी के मिलाप स्थान है। तो यहाँ परमात्मा राम जी के मंदिर है, सामने शिव जी का मंदिर है। भक्त लोग आते हैं, दोनों का दर्शन करके कृतार्थ मानते हैं। और इसके बाद कहा गया कि यहाँ कुंभ मेला पहले भरता था और उसके बाद अभी 2027 भाभी कुंभ जो आ रहा है 2027, तीनों शाही स्नान तो नासिक में करेंगे, परंतु यहाँ एक महान पर्वणी स्नान होगा। हम लोगों को डेट मिल गया है रक्षाबंधन के दिन 2027 17/8 तारीख, 17/8 अगस्त में तो कुंभ अपने जोरदार से मनाना चाहते हैं।
17 ऑगस्ट में. अच्छा, जोरदार से. जी जी जी.
तो सभी लोगों को मेरा आशीर्वाद है कि कपिलधारा जो लोगों ने नहीं देखा है, नहीं सुना है, एक बार अवश्य आकर देख लीजिए और आपका जो मनोकामना है सबका पूर्ण हो। मेरा ये दो शब्द के ऊपर सबको मैं कृतार्थ मानता हूँ, धन्य धन्य आशीर्वाद देता हूँ। जय सियाराम।
जय सियाराम. मित्रांनो, या तीर्थक्षेत्राविषयी अतिशय सुंदर अशी कहाणी महाराजांनी आपल्याला या ठिकाणी सांगितलेली आहे. मित्रांनो, येत्या 2027मध्ये या ठिकाणी कुंभमेळा भरणार आहे. पवित्र शाही स्नानापैकी एक स्नान या ठिकाणी नियोजित आहे व त्याचे अतिशय सुंदर असं नियोजन या ठिकाणी करण्यात येणार आहे. मित्रांनो, या तीर्थक्षेत्राविषयीची अतिशय सुंदर अशी माहिती आपण या ठिकाणी बघितलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व GeoYatra Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.